कसं केलं पाहिजे? आज मी तुमची जिल्ह्याची बैठक घेत असताना, आपल्या Parbhani शहराची बैठक घेत असताना सर्व लोकप्रतिनिधींना बोलवलं होतं, भेदभाव केला नाही, कारण आपल्याला समाजाचं भलं करायचं आहे. राजकारण निवडणुकीमध्ये करू, हे सगळ्या बेरजेचं राजकारण आपण जे चालवलंय त्याच्यातनं उद्याच्या येणाऱ्या जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, महानगरपालिका आणि आपली पालम नगरपंचायत. पालमचं कधी निवडणूक अजून अडीच वर्ष आहे, तिला वेळ आहे. परंतु या नगरपालिका आणि महानगरपालिका आणि जिल्हा परिषद, तालुका पंचायत आता सुप्रीम कोर्टाचा निकाल लागल्यानंतर लागतील. सर्वांना प्रतिनिधित्व द्यायचं आहे, सर्व घटकाला तिथे सामावून घ्यायचं आहे. असं कुठल्या घटकाला वाटता कामा नये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भाषणात सांगतोय आम्ही जात पात धर्म भेदभाव पंथ मानत नाही, पण आपल्याला ते कृतीत दाखवावं लागेल.